केंद्रातून आणि राज्यातून आपला पैसा येतो आणि पैसा पडलेला असतो, पण तो पडतो, येतो आणि निघून जातो, पण त्याची विल्हेवाट लावायला कोणी नसतं. सकाळी सहा वाजता बोलवलं, सात वाजता बोलवलं तर तुम्ही येऊ शकाल काय? म्हटलं साहेब येण्याचं तुम्ही बघू नका, आम्ही केव्हाही येऊ, पण तुम्ही आमच्या महिलांना काहीतरी द्या. पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे फिर फिर फिरलो, जसं आज तुमच्याकडे आलोय त्याप्रमाणे तिकडे फिरून आम्ही अडीच लाख महिला एकत्र केल्या आणि त्या अडीच लाख महिलांचं बोर्ड बनवलं. आणि जेव्हा त्यांचं आम्ही बोर्ड बनवलं, आज आपल्या महिलांना आज ह्या संघटनेची योजना म्हणजे अठरा ते साठ वर्षापर्यंतच्याच महिलांची आहे योजना. म्हणजे कोणतंही ऑपरेशन करायचं झालं तर ते सुद्धा ऑपरेशन तुमचं फ्रीमध्ये केलं जाईल. आपल्याला आपला मेडिकल एक लाखाचा करून देणार. त्यामध्ये आपल्या ऍक्सिडेंटमध्ये समजा आपला हात पाय गेला तर आपल्याला पस्तीस आहेत, पाय डोळा गेला तर सेव्हन्टी फाय थाउजंड आहेत, आणि एकदमच आपण संपलो तर त्याच्यामध्ये आपल्याला तीन लाख आहेत. अशा ग-, सरकारने योजना केलेल्या आहेत. अजितदादाने आपल्याला मानधन दिलेलं आहे आणि ते मानधन म्हणजे दहा हजाराचं मानधन आहे आणि ते दहा हजार आपल्याला वयाच्या पंचावन्न वर्षी मिळणार. आणि त्याच्यानंतर समजा पंचावन्न झाल्यानंतर तुम्ही म्हणा आणखीन पुढे काय, साठ झालेल्यांना काय, तर मग अशासाठी अशा महिलांना वयाच्या साठाव्या वर्षी पेन्शन सुरू केलेली आहे. आणि ती पेन्शन म्हणजे सो, एक हजार सहाशे रुपये आता त्याने नुसतं म्हटलेलं आहे, पण ती हळूहळू दोन हजारापर्यंत तुम्हाला पेन्शन कायमची मिळेल.
चांगला फंड आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात यावा, कोल्हापूर जिल्ह्याचा विकास व्हावा म्हणून निश्चितपणे नामदार मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आणि धनंजय महाडिक साहेबांच्या माध्यमातून आपल्याला ते सर्वच करायचं आहे.
ज्या माहेरी आलेल्या असतात, आई वडील म्हातारे असतात, मुलीला बघण्याची इच्छा असते, खरं भाऊ आणि भाऊजाई बघू देत नाहीत. अशी अनेक उदाहरणं ही समाजासमोर माझ्यासमोर आली. आणि ज्या विशेष सहाय्य विभागाचा मंत्री आहे त्यावेळी मी आल्या आल्या निर्णय घेतला की जी भगिनी विधवा झालेली आहे, दुर्दैवानं पतीचं तिचं निधन झालेलं आहे, तिचं फक्त पती निधन झाल्याचं सर्टिफिकेट तिला आणलं तर सहाशे रुपये पेन्शन चालू करावी असा मी निर्णय सुरू केला. मुलं किती असू देत, एक असू देत, दोन असू देत, तीन असू देत, चार असू देत, तर ते आई वडिलांना बघत नसतील, ते हातावर पोटावर असतील, त्यांना शासकीय सेवेची हमी नसेल, कायम सेवेत जर नसतील, तर त्या आई वडिलांना सहा सहाशे बाराशे रुपये पेन्शन देणार नवीन मी निर्णय घेतला आणि लाखो लोकांना त्याचा लाभ या राज्यामध्ये झाला. सांगण्याचा उद्देश काय की समाजातल्या या गरीब कष्टकरी समाजासाठी अनेक योजना आहेत, पण त्याची अंमलबजावणी नीटपणाने झाली नाही. मी आज जहिदा मुल्ला आणि वहिदा मुल्ला आणि आमच्या ढंगताई यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करेन. आमच्या या सगळ्या आपल्या प्रदेशच्या सगळ्या महिला भगिनी आल्या आहेत, ते कष्ट करतायत, दिवसभर राबतायत, अशा सगळ्या भगिनींना ते एकत्र करतायत.
आणि या योजना राबत का नाहीत की महसूल जे अधिकारी आहेत दाखले देणारे हे फार गेंड्याच्या कातडीत झालेले आहेत, त्यांना गरिबांच्या सोबत कणव नाही. एक लॅपटॉप देण्याचा निर्णय आपण घेतला, परंतु हे त्याचं टेंडर निघणं आणि या सगळ्या प्रक्रिया होणं हे आचारसंहितेच्या पूर्वी होणार नाही. परंतु आचारसंहिता लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेच्या आत हा आपला कार्यक्रम आपल्याला करण्याच्या आपली अपेक्षा, आमची इच्छा आहे. अनेक दिवसापासून ज्या दिवशी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं वाटप झालं जागेंचं, त्या दिवशीच आम्ही मुन्ना महाडिकांचं नाव नक्की झालेलं आहे. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कुठल्याही कार्यकर्त्यांनी गेल्या वेळा थोडीशी गैरसमजुतीनं त्यांच्यावर अन्याय झालेला होता, तो अन्याय दूर करायचा या भावनेनं पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जिल्ह्याच्या आणि राज्याच्या त्यांना तिकीट द्यायचं हे ठरवून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आणि गेली दहा वर्ष दोन्ही वेळा ते पराभूत झाले, लोकसभेला पराभूत झाले, विधानसभेला, तर त्यांनी कष्ट सोडलेले नाही. समाजामध्ये, तरुणांच्यामध्ये, महिलांच्यामध्ये, शेतकऱ्यांच्यामध्ये, अनेक खेळाडू खेळामध्ये त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. समाजामध्ये, गरीब समाजामध्ये त्यांनी सेवा केली. आपल्या युवा शक्तीच्या माध्यमातून त्यांनी चांगली सेवा केली. आणि मला वाटते की आता कोल्हापूरची जनता त्यांनी केलेलं दहा बारा वर्षातलं जे कष्ट आहे, ते धडपड आहे, ती वाया जाऊ देणार नाहीत आणि त्यांना गुलाल टाकल्याशिवाय राहणार नाही. उमेदवार भरपूर आहेत, खरं अनेकांची लढण्याची इच्छा नाही, पण ती तयारी होतील लवकर.